पोलादपूर बाजारपेठेतील घरफोडीच्या तपासादरम्यान आरोपीकडून दोन मोटरसायकलीही हस्तगत. पोलादपूर पोलिसांनी चोवीस तासात केलं आरोपीला जेरबंद. शहरातील बाजारपेठेत असलेल्या दुकानाचे लोखंडी शटर उचकटून सहा हजार नऊशे रुपयांची रक्कम चोरणाऱ्या घरफोडीच्या आरोपीचा तपास करताना त्याच्याकडून दोन मोटरसायकली देखील तीन हजार रुपये रोख रकमेसह हस्तगत करण्यात आल्या. घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर केवळ चोवीस तासात आरोपीला ताब्यात घेण्यात पोलादपूर पोलिसांना यश आलं. पोलादपूर शहरातील बाजारपेठेत असलेल्या आशीर्वाद जनरल स्टोअर्समध्ये तेरा जुलै रोजी रात्री अज्ञात इसमानं दुकानातील लोखंडी शटर उचकटून एकूण सहा हजार नऊशे रुपयांच्या नोटा चोरल्या. या घटनेची फिर्याद दुकानदार अजय गांधी यांनी सतरा जुलै रोजी पोलादपूर ठाणे पोलीस ठाण्यात दिली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ फिर्यादी अजय गांधी राहत असलेल्या परिसरात सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली. पोलादपूर शहरातील जवळपास आठ ठिकाणाचे सीसीटीव्ही फुटेज पाहून एक संशयित इसम आढळून आला. त्यानंतर त्याची ओळख पटवण्याकामी पोलादपूर तालुक्यातील पोलीस पाटील व्हॉट्सअप ग्रुपवर सीसीटीव्ही फुटेज पाठवण्यात आले. त्यात यश येऊन संशयित इसमाचा मामा हा पोलादपूर नजीक रानबाजिरे आदिवासी वाड्यात राहत असल्याचं समजलं. तात्काळ मामाकडे जाऊन त्यास फुटेज दाखवलं असता त्याने लगेचच फुटेजमधील व्यक्तीला ओळखत असल्याचं सांगून त्याचं नाव राजू दिनेश मुकणे, वय पंचवीस, राहणार कावळे कुंभार्डे, आदिवासी वाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड असल्याचं सांगितलं. त्या अनुषंगाने आरोपी राहत असलेल्या कावळे कुंभार्डे गावात गोपनीय माहिती काढून त्याच्या ठावठिकाणाबाबत माहिती मिळवून त्यास काल दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घरफोडीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. आरोपी राजू मुकणे याच्या अटकेदरम्यान पोलादपूर पोलिसांनी आरोपीची झाडाझडती केली असता त्याने पोलादपूरमध्ये एक दुचाकी आणि राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कापूरहोळ, जिल्हा पुणे इथं एक दुचाकी देखील चोरल्याचे कबूल केलं. त्याच्याकडून अंदाजे साठ हजार रुपये किमतींची टीव्हीएस विक्रांत एम एच शून्य सहा बी आर बहात्तर सत्त्याण्णव मोटरसायकल, तीन हजार रुपये रोख रक्कम आणि काळ्या रंगाची हिरो कंपनीची स्प्लेंडर, पंचवीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल एम एच बारा जे टी सत्याऐंशी शून्य एक असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पोलादपूर बाजारपेठेतील घरफोडीच्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान चोवीस तासांच्या आतच गुन्ह्याची उकल करण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुंडे, पोलीस हवालदार स्वप्नील कदम, पोलीस शिपाई कांजर घुगे, जाधव या पोलीस कर्मचाऱ्यांनी कामगिरी पार पाडली. प्रतिनिधी शैलेश पालकरसह Tej Marathi news, पोलादपूर, रायगड.